थांब. जर तू पाऊल पुढे टाकणार असशील तर आधी माझे हे शब्द काळजात साठवून ठेव. आज तू हा निरोप ऐकतोयस हा योगायोग नाही, तर तुझ्या घरात लागलेली आग विझवण्यासाठी मी तुला दिलेली शेवटची संधी आहे. तुझ्या रक्ताच्या नात्यात, तुझ्याच माणसांमध्ये आज एक अदृश्य भिंत उभी राहिली आहे. तुला वाटतंय ना की सगळं ठीक होईल? पण लक्षात ठेव, जर आज तू हा काही मिनिटांचा संवाद अर्धवट सोडून गेलास तर ही भिंत इतकी उंच होईल की तुला तुझ्या माणसांचा चेहरा बघणंही कठीण होईल. अर्धवट सोडलेला हा निरोप तुझ्या घरातला कलह वाढवू शकतो. पण जर तू शेवटपर्यंत थांबलास तर या संवादाच्या शेवटी मी तुला तो गुप्त मंत्र देणार आहे, ज्याने ही भिंत काचेसारखी फुटून जाईल आणि तुझं घर पुन्हा सुखाने नांदेल. निर्णय तुझा आहे. अर्धवट सोडून संकटात राहायचं की शेवटपर्यंत ऐकून मार्ग मिळवायचा. बाळा, रक्ताचं नातं हे विधात्यानं बनवलेलं असतं, पण ते टिकवणं तुझ्या हातात असतं. तुझ्या घरात आज माणसं तर आहेत, पण मनं नाहीत. एकाच ताटात जेवणारी माणसं आज एकमेकांकडे बघून साधी स्मितहास्य करायलाही विसरली आहेत. तुला आठवतंय का तो काळ जेव्हा तुमच्या घरात हसणं खिदळणं होतं, जेव्हा एकी होती? मग अचानक काय झालं? कुणी बाहेरून येऊन ही भिंत बांधली नाही. ही भिंत बांधली गेली तुमच्या अहंकारातून, तुमच्या संशयातून आणि तुमच्या चुकीच्या शब्दातून. तू म्हणतोस, स्वामी माझं काय चुकतंय, समोरचाच माणूस ऐकत नाही. अरे वेड्या, जेव्हा एक हात पुढे येतो तेव्हाच दुसरा हात पुढे येतो ना. तू ज्याला स्वाभिमान समजतोयस तो तुझा अहंकार आहे. या भिंतीमुळे तुझ्या प्रगतीला खीळ बसली आहे.
ज्या घरात नात्यात दुरावा असतो तिथे लक्ष्मी कधीच कायमची वस्ती करत नाही. तुला प्रगती हवी आहे ना? मग आधी ही नात्यातली भिंत पाडायला शिक. आता नीट विचार कर. गेल्या काही दिवसात तू रागाच्या भरात असे काही शब्द बोलला आहेस का, ज्याने समोरच्याचं काळीज चिरलं गेलं असेल? रक्ताच्या नात्यात शस्त्र लागत नाही, तिथे शब्दांचे घाव पुरेसे असतात. तू बोलून गेलायस, पण समोरच्याच्या मनात ती जखम अजूनही ओली आहे. तुझ्यासोबतही असंच घडलं असेल. कुणीतरी तुला काहीतरी बोललं असेल आणि ती जखम तुझ्याही मनात अजून तशीच असेल. पण बाळा, पुढच्या काही मिनिटात तुला अशा काही गोष्टी आठवतील ज्या तू जाणीवपूर्वक विसरण्याचा प्रयत्न केलास. तुझे वडील, तुझे भाऊ, तुझी बहीण किंवा तुझा जोडीदार यांच्याशी तुझं बोलणं का थांबलं? कारण तू मी बरोबर आहे या भ्रमात राहिलास. लक्षात ठेव, रक्ताच्या नात्यात कोण बरोबर आहे यापेक्षा नातं टिकणं महत्त्वाचं असतं. जर तू आज या तासाभरात स्वतःला बदललं नाहीस तर तुझ्याच घरात तू एकाकी पडशील. ही भिंत तुला तुझ्याच माणसांपासून परकं करेल. अजूनही वेळ गेली नाही. मी आजही तुझ्यासाठी मार्ग उघडा ठेवून बसलोय. तू म्हणतोस ना, त्यांनी आधी माफी मागावी मग मी बोलेन. हाच तो अहंकाराचा दगड आहे ज्याने ही भिंत बांधली गेली. तू कोणाची वाट बघतोयस? काळाची? काळ कोणासाठी थांबत नाही. उद्या जर ही माणसं तुझ्या आयुष्यातून कायमची निघून गेली तर तू या माफीचं काय करशील? पुढच्या सहा महिन्यात तुझे हेच दुरावे तुला अशा ठिकाणी नेऊन ठेवतील जिथे तुझ्याकडे पैसा असेल, प्रतिष्ठा असेल, पण जवळ आपलं म्हणणारं कोणी नसेल. तुला असा एकाकीपणा हवा आहे का? ही अदृश्य भिंत तोडण्यासाठी तुला पहिलं पाऊल टाकावं लागेल. तू झुकलास म्हणून तू लहान होत नाहीस, उलट तू माझ्या नजरेत मोठा होतोस. जो झुकतो तोच टिकतो. झाडांच्या फांद्या झुकतात म्हणून त्यांना फळं लागतात. ताठ राहिलेल्या वाळलेल्या फांद्या फक्त तुटण्यासाठी असतात. तुला फळ द्यायचं की तुटायचं आहे?
बाळा, आता वेळ आली आहे ही भिंत पाडण्याची. तुझ्या मनात ज्या व्यक्तीबद्दल राग आहे तिला एकदा माझ्या डोळ्यांनी बघ. तिच्यातही दोष आहेत, पण तुझ्याकडे तरी कुठे परिपूर्णता आहे? रक्ताचं नातं हे आरशासारखं असतं. तू जसा बघशील तसाच समोरचा दिसेल. येणाऱ्या काही तासात तुला त्या व्यक्तीचा विचार येईल किंवा तिचा फोन येईल. त्यावेळी तुझा राग बाजूला ठेव. हो आणि नाही या पलीकडे एक जग आहे जिथे फक्त प्रेम असतं. मी तुला त्या प्रेमाच्या जगात नेणार आहे. ज्या घरात मोठ्यांचा सन्मान आणि लहानांवर माया असते तिथे मी स्वतः राहायला येतो. तुला माझं अस्तित्व तुझ्या घरात हवं असेल तर तुला तुझ्या नात्यातली ही भिंत पाडावीच लागेल. ही भिंत तुटली की तुझ्या प्रगतीचा मार्ग आपोआप मोकळा होईल. तुझी रखडलेली कामं, तुझा अडकलेला पैसा हे सगळं या नात्यांच्या सुधारण्याशी जोडलेलं आहे. आता तू या संवादाच्या शेवटच्या टप्प्यावर आहेस. मी तुला सांगितलं होतं की शेवटी मी तुला एक गुपित सांगणार आहे. नीट ऐक. ही भिंत पाडण्यासाठी तुला खूप काही करण्याची गरज नाही. उद्या सकाळी उठल्यावर ज्या व्यक्तीशी तुझा दुरावा आहे तिच्यासमोर जा आणि काहीही न बोलता फक्त तिच्या डोळ्यात बघून शांत राहा. तुझ्या मनातला राग माझ्या चरणी अर्पण कर आणि फक्त मनात म्हण, स्वामी, हे नातं मी तुमच्या हातात सोपवलंय. तुझ्या शब्दांपेक्षा तुझी भावना जास्त प्रभावी ठरेल. तू जेव्हा माझ्यावर भार टाकतोस तेव्हा मी त्या नात्यातली नकारात्मकता ओढून घेतो. ही भिंत मी माझ्या हाताने पाडणार आहे. फक्त तू मला तुझा हात द्यायचा आहेस. जर तू आज हा काही मिनिटांचा निरोप पूर्ण ऐकला आहेस तर याचा अर्थ तू मनातून तयार आहेस. तू आता पूर्वीचा राहिला नाहीस. तू आता माझा झाला आहेस. बाळा, आता डोळे मिटून घे. तुझ्या कुटुंबाचा चेहरा डोळ्यासमोर आण. तुला जाणवतंय का? तो दुरावा आता कमी होत आहे. ती भिंत आता विरघळायला लागली आहे. हा काही मिनिटांचा काळ तुझ्या आयुष्यातला क्रांतिकारक काळ ठरणार आहे. इथून पुढे तुझ्या घरात भांडणं होणार नाहीत, तर चर्चा होतील. द्वेष नसेल तर काळजी असेल. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या रक्ताच्या नात्याला मी आशीर्वादाचं कवच दिलं आहे.
जा, आता आनंदाने तुझ्या माणसात मिसळ. तुझा विजय हा प्रेमाचा विजय असेल. तू जिंकला आहेस. तुझं घर पुन्हा सुखाने फुलणार आहे. ज्यांनी हा निरोप शेवटपर्यंत ऐकलाय त्यांच्या घरात आजपासून आनंदाची गंगा वाहू लागेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.